सणाच्या दिनी ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. नको ग निसू सणाच्या दिनी, नको ग निसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. एकदाच घडी मोडली, त्यानंतर ना कधी काढली. एकदाच घडी मोडली, त्यानंतर ना कधी काढली. नको ग नेसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. कंठ अश्रू नयनी, कंठ दाटला अश्रू नयनी, कंठ दाटला अश्रू नयनी. भीम चिमुकला इनू लागला, जिजाईला इनू लागला. नको ग निसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी. नको ग निसू सणाच्या दिनी, टाकशील ग फाडुनी, ही माझ्या आईची पैठणी. जिजाईच्या पाया पडुनी, जिजा कंटाळा ती दाटुनी, जिजाईच्या पाया पडुनी. <clears throat> भीम चिमुकला रडू लागला, भीम चिमुकला रडू लागला. नको ग निसू सणाच्या दिनी, ही माझ्या दलित जनाचा धनी. नको ग निसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी. <clears throat> दलित जनाचा धनी भीम ग, दलित जनाचा धनी, ही माझ्या आईची पैठणी. नको ग निसू सणाच्या दिनी, नको ग निसू सणाच्या दिनी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची पैठणी, ही माझ्या आईची.